मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात राज्याचे नवीन सरकार स्थापन झालेलं असलं तरी अद्याप मंत्रिमंडळाचा विस्तार झालेलाच नाही. त्यातच आता अनेक आमदार मंत्रिपद मिळावे यासाठी लॉबिंग करतच आहे. त्यामध्ये महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांचे निकाल लागून दोन आठवड्यांपेक्षा जास्त कालावधी उलटला आहे. राज्यात झालेल्या विधानसभा निवडणुकींच्या निकालात महायुतीला बहुमत मिळाले. देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्री म्हणून शपथविधी झाला, तर उपमुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे आणि ajitpawar यांचीच वर्णी लागली. या शपथविधी सोहळ्यानंतर लगेचच विस्तार होईल असे सांगितले देखील जात होते. मात्र अद्याप मंत्रिमंडळाचा विस्तार झालेलाच नाही. त्यामुळे खातेवाटप कधी होणार, मंत्रिमंडळ विस्तार कधी होणार असे प्रश्न उपस्थित होत आहेत. यातच आता उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या शिवसेना शिंदे गटात मोठ्या हालचाली सुरू झाल्या. गेल्या काही दिवसांपासून शिवसेना शिंदे गटात मंत्रिपदासाठी अनेक नेते लॉबिंग करताना दिसत आहेत. त्यातच आता एकनाथ शिंदेकडून आमदारांची नाराजी टाळण्यासाठी मोठी खेळी केली जात असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. शिवसेना शिंदे गट अडीच अडीच वर्षासाठी मंत्रिपदाची विभागणी करण्यात येणार असल्याचे म्हटलं देखील जात आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार विधानसभा निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाचे साठ आमदार निवडून देखील आलेले आहेत. या आमदारांपैकी काही निवडक लोकांना मंत्रिपदाची संधी मिळण्याची शक्यता आहे. मात्र शिंदे गटात पण मंत्रिपदासाठी इच्छुक असणाऱ्यांची संख्या कमी नाहीये. त्यामुळे शिंदे गटात मंत्रिपद अडीच अडीच वर्ष विभागलं जाणार आहेत अशी इच्छुक आणि नाराजांना थोपवण्यासाठी एकनाथ शिंदेंनी हा तोडगा काढल्याचे बोलले जात आहे. मात्र अद्याप याबाबत कोणतीही निश्चितता समोर आलेली नाही. शिंदेकडून पाच नवीन चेहऱ्यांना देखील संधी मिळणार आहे, कारण एकनाथ शिंदे आता नवीन चेहऱ्यांना संधी देण्याच्या तयारीत लागले. याच दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात राज्याचे नवीन सरकार स्थापन झालेलं असलं तरी अद्याप मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला नाही. त्यातच आता अनेक आमदार मंत्रिपद मिळावे यासाठी लॉबिंग करतच आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडून मंत्रिमंडळ विस्तार, शिवसेनेकडून पाच नवीन चेहऱ्यांना मंत्रिपदाची संधी दिली जाणार आहे. काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री शिंदे आणि ajitpawar यांच्यात रात्री एक वाजता बैठक पार पडली. तर या बैठकीत मंत्रिमंडळ खात्याच्या वाटपावरून चर्चा करण्यात आली. या मंत्रिमंडळ विस्तारात शिंदे गटाकडून दोन मंत्र्यांना डच्चू दिला जाणार आहे, तर पाच आमदारांना मंत्रिपदाची संधी मिळणार आहे. गृहमंत्रीपदाचा तिढा अजून केल्या काही सुटेना, कारण आता उपमुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे यांनी जरी शपथविधी पार पाडली, परंतु जी अट राहिली ती म्हणजेच गृहमंत्रीपदाची. आणि विधानसभा निवडणुकात महायुतीला बहुमत मिळाले, यात भाजप सर्वात मोठा पक्ष ठरला. त्यामुळे मुख्यमंत्रीपद भाजपकडे गेलं. त्यामुळे महायुतीचे घटक पक्ष असलेल्या शिवसेना शिंदे गटाचे उपमुख्यमंत्रीपदासह गृहमंत्रीपदावर दावा केला होता. मात्र भाजपने शिंदे गटाला गृहमंत्रीपद देण्यास नकार दिला. त्याऐवजी दुसरं खातं देऊ असं सांगण्यात आलं. पण शिंदे गटाने त्यांची मागणी तशीच ठेवली. शिंदे गट काही मागणी मागे घेईना आणि भाजप काही ते पद सोडीना. आता दोघांच्या रस्सीखेचीतच या गृहमंत्री पदाचं होतं काय, नेमकं जातं कोणाकडे, याची सर्वांना उत्सुकता लागली असली तरी भाजपने देखील शिंदेवरती डाव टाकलेलाच आहे. भाजपने मोठी खेळी केली. एकनाथ शिंदे जरी त्यांना मुख्यमंत्री आपण केलं नाही, किंवा मुख्यमंत्री पदावरतून त्यांना आता उपमुख्यमंत्रीपदी भाजपने टाकल्यामुळे शिवसेनेत देखील नाराजी पसरल्याचं आपल्याला बघायला मिळालं. परंतु या मोठ्या निवडणुकीत म्हणजेच विधानसभेमध्ये बहुमत असलेल्या आमदारांची संख्या होती भाजपकडे, त्यामुळे मुख्यमंत्री साहजिकच भाजपचा होणार हे सर्वांनाच माहीत होतं. ती काळ्या दगडावरची पांढरी रेघ होती. परंतु तसं झालं आणि मुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री पदावरती विराजमान केलं. परंतु मुद्दा उरतो तो म्हणजेच आता देव देवेंद्र फडणवीस तर मुख्यमंत्री झाले, परंतु एकनाथ शिंदे, मग एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री पदावरतून पुन्हा उपमुख्यमंत्रीपदी शपथ घ्यावी लागली. हे सर्व होत असताना शिवसेनेत नाराजीचं नाट्य चालू होतं आणि ते म्हणजेच मुख्यमंत्री पदासाठी, परंतु त्यावरती तोडगा निघाला आणि देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंदे यांना उपमुख्यमंत्री केलं हे निश्चित झालं. परंतु आट टाकली होती ती शिवसेनेने, जरी आम्हाला उपमुख्यमंत्रीपदी या ठिकाणी समाधान करावं करत असाल, परंतु आमची आट आहे ती म्हणजेच आम्हाला आता गृह खातं हवं, परंतु शिवसेनेला गृह खातं देण्यात येणार नाही असं भाजप वारंवार सांगतंय. भाजप सांगतंय आम्हाला केंद्राशी समन्वय साधावा लागतो आणि केंद्रात भाजपची सत्ता आहे, त्यामुळे गृह खात्यावरती अनेक जबाबदारी आहे. महाराष्ट्रामध्ये नक्षलवादीग्रस्त विभाग आहे, आर्थिक राजधानी महाराष्ट्रात मुंबईसारखी राजधानी आहे, त्यामुळे यामध्ये सुरक्षेचा प्रश्न मोठा येतो आणि केंद्राशी समन्वय साधायला आम्हाला राज्याला सोपं जावं म्हणून मुख्यमंत्र्यांना या गोष्टी चांगल्या जाव्या म्हणून गृह खातं हे आमच्याकडेच असं भाजप सांगतंय. परंतु शिंदेंची ती आट काही मागे येईना, वारंवार त्याच अटीवरती शिंदे ठाम आहे ती म्हणजेच गृह खातं. मग आता महाराष्ट्राच्या सर्व जनतेचं लक्ष लागलंय, फडणवीस आता शपथविधी सोहळा उरलेल्या मंत्र्यांना कधी देतात आणि त्यानंतर शपथविधी झाल्यानंतर गृह खातं नेमकं कोणाच्या पदरात पडतं, गृह खात्याची माळ कोणाच्या गळ्यात टांगली जाते, याकडे सर्व जनतेचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे आपण या सर्व घडामोडीकडे तेवढंच बारकाईने लक्ष ठेवून देखील आहोत, कारण आपल्यालाही बघायचं नेमकं शिंदेंचं या ठिकाणी जे म्हणणं आहे ते देवेंद्र फडणवीस आता ऐकतील की नाही, की बहुमताच्या जोरावरती देवेंद्र फडणवीसांचा एक्का पुन्हा बोलणार आणि देवेंद्र फडणवीसांची बोलती पुन्हा फिरणार आणि एकनाथ शिंदे यांना डावलून देवेंद्र फडणवीस पुन्हा ते पद ज्याचं की गृहमंत्री खातं आहे, खातं देवेंद्र फडणवीस आपल्याकडे ठेवणार की एकनाथ शिंदे यांच्याकडे ही जबाबदारी सोपवणार. खरं तर एकनाथ शिंदे हे देखील केंद्राशी स समन्वय साधू शकतात, कारण ते भाजपचेच घटक पक्ष आहे, मित्र पक्ष आहे. मग देवेंद्र फडणवीस यांचं सांगणं का असं योग्य आहे का की आम्हाला केंद्राशी संपर्क साधावा लागतो, समन्वय साधावा लागतो, मग एकनाथ शिंदे किंवा ajitpawar हे केंद्राशी समन्वय साधू शकत नाही का? अनेक गोष्टींवरती आपल्याला बारकाईने तेवढं लक्ष द्यावंच लागणार आहे आणि आपलं तेवढं लक्ष या अनेक गोष्टींकडे, राजकीय घडामोडींकडे तेवढं तात्परतेने आपण लक्ष देत आहोत. त्यामुळे आपण या चॅनलवरती नेहमीच असेच तत्पर राहा, कायम स्वरूपी टिकून राहा, कारण अशाच नवनवीन update आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन येणार आहोत. तर चला मित्रांनो, भेटूया. जय महाराष्ट्र.